आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्वाचा मुहूर्त म्हणून ह्या अक्षय तृतीयाकडे बघितलं जातं आणि ह्याच अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आज ठाणेकरांसाठी तुळजा भवानीचं मंदिर ठाण्यामध्ये खुलं करण्यात आलेलं आहे आपण माझ्या पाठीमागे पाहतोय हे तुळजाभवानीचं मंदिर प्रति तुळजापूर ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेमधून आज साकारण्यात आलंय आज सकाळीच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वात शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांच्या हस्ते ह्या तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्यानंतर सर्व भाविकांसाठी भक्तांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे ह्या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे याची निर्मिती कशी झाली याच्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया जा। दगडी खांब उंच कळस मंदिराच्या सभोवती गजमुख आणि प्रांगणामध्ये दगडी दीपस्तंभ असे हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार असलेले तुळजाभवानीचे भव्य मंदिर ठाण्यात प्रत्यक्षात उभारण्यात आले महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी ओळख असलेल्या आई तुळजाभवानीचे हे प्रति तुळजापूर मंदिर पाच पाखाडी येथील गणेशवाडी भागात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे गटनेते जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेमधून साकारण्यात आले प्रति तुळजापूर मंदिर पाच पाखाडी येथील मंदिरात देवीच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळेला मोठ्या भक्तिमय वातावरणात पूजा अर्चा तसेच होम हवन करण्यात आलं मंत्रोच्चारात अभिषेक करत आई तुळजाभवानीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली या नव्या मंदिराच्या उभारणीत तेराशे पन्नास टन कृष्णशिळा वापरण्यात आली असून सेलम प्रकारामधील दगड मंदिर उभारणीसाठी वापरण्यात आलं तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश येथून मुर्णेश्वर भागात हे दगड आणण्यात आले त्यानंतर या ठिकाणी दगडांवरती आखीव रेखीव कोरीव काम करण्यात आलं सव्वीस दगडी खांबांवरती उभारलेल्या या मंदिराच्या सभोवती वीस गजमुख असून तब्बल तीस फुटांचा कळस आहे कळसा समोर नवग्रहांची रचना असून राज्यामधील काही मोजक्या मंदिरांमध्ये असा आविष्कार पाहायला मिळतो असं मत जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं ते जे काय विधी आहेत ते त्या म्हणजे ते, ते नाशिकचे जे सगळे आले तर पुजारी त्यांच्या हस्ते ते, ते, ते करतील आणि एक सांगतो की तीन दिवसापासून हा विधी सुरू आहे ह्याच्यात कुठेही आम्ही काही बोलत नाही जे पुजारी सांगतात त्यांच्या मनाप्रमाणेच सगळं करतोय आमचा त्याच्यात कुठलाही एक शब्दही आमचा कशा प्रकारचं मंदिर आहे कशा प्रकारची रचना आहे दगड हा हिमाडपंथी जी आपली ऐतिहासिक वास्तू हे आहे त्यांच्या त्यांच्या चित्र वास्तुशिल्पाचं अनुकरण इथे करण्यात आलेलं आहे वास्तुविशारदाने दगड निवडण्याचं काम केलं सालेम इथल्या एका खाणीत हे दगड मिळाले त्याच्यानंतर मुर्डेश्वर आणण्यात आले कर्नाटकामध्ये तिथे त्याच्यावर काम करण्यात आणि त्याला फायनल टचअप इथे लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करीत हे पुनर मंदिर साकारण्यात आलं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भगवे सोहळे परिधान करून प्रायचित्त विधी मूर्तीची नगर प्रदिक्षणा यज्ञ मंडळ पूजन गणेश मरण शांती सुकर हवन आदींचे विधिवत पूजन केले कलशारोहण ध्वजारोहण होती लोकार्पण महाप्रसाद रात्री महाआरती आणि रात्रभर होणारा गोंधळ जागरण या ठिकाणी उत्साही वातावरणात संपन्न होणार आहे हे मंदिर म्हणजे महापालिकेच्या सर्व अधिकृत परवानगी घेऊन केलेला शिल्पकलेचा आविष्कार आहे सर्वसामान्यांना खुले असणारे हे मंदिर पाचशे वर्ष साक्ष देईल असे वास्तुविशारदकांचे म्हणणे आहे यू आय एस मीडियासाठी सिद्धेश शिगवण ठाणे